स्वागत आहे, स्वागत आहे. याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे, पण तरी स्वागत आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाला आपल्या आपल्या ताकदीने अगर आपली संघटना वाढवण्याची संधी अगर तिथे मिळत असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे ना. शेवटी आमच्या का आज UBT असो किंवा महाविकास आघाडी असो, मी तुम्हाला सांगतो, आमची अगर युती झाली तर ह्यांच्याकडे रेडीमेड ह्यांना उमेदवार भेटतील. आज UBTकडे, उदाहरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिस्थिती सांगतो, आज UBTकडे आणि महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही आहेत. ते बघतायत की आमची युती कधी होते आणि उमेदवार कधी आमच्याकडे घेतायत, बंडखोरी होते की नाही. ह्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने लढवावं आणि मैत्रीपूर्ण लढत लढवावं ना. कशाला टीका करायची गरज आहे एक दुसऱ्यावर? आणि थोडी इकडे तिकडे झाली तरी पण आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत हो. आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत. आम्हाला माहिती आहे उद्या राज्याच्या हितासाठी एकत्र यायचं आहे. आम्ही काय दुधकुळे आहेत काय? हो, तू माझ्याबद्दल का बोलला, मी तुला सोडणार नाही, असं थोडी आहे काय? झाली तर बघू नंतर, टीका झाली तर नंतर बोलू ना, एकत्र येऊ ना.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.